काय मी कोणता महाराज, मी कीर्तनकार, प्र मी पर प्रवचनकार, मी स्वयंपाक्या, मी आचारी, मी त्याची फलाण्याची बायको, एवढं माझ्यावर दागिन. अज्ञानपण गेलं की सुख लागतं, लक्षात घ्या. मी कोण आहे म्हणण्यापेक्षा काहीच नाही म्हणायचं हो. असं असं कोठे आठवचे नाही आणि देहीच विदेही भोगो दशा. कशाच्या आधारे सुख? सर्व सुख आलो, सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत सो आनंदू रे आनंदू. पुढं हा सभाई अभ्यंतरी अवघा पर आत बाहेर. सभाई म्हणजे आत बाहेर. आत वाकून बघा आनंद, बाहेर बघा आनंद. हो, आनंदी आनंद आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून तो आनंद सहजासहजी मिळत नाही, कळलं का? म्हणून करता there is no tablets for the delightful action, there is no liquid for the delightful action, there is no picture for the delightful action. तुम्हाला आनंद मिळाला त्याचं गोळी नाही, पातळ औषध नाही, कुठलं चित्र नाही ना काय नाही. अंतकरणामध्ये या वाचेनं कायन भगवंताचं चिंतन, ह्याच्याशिवाय आनंदासारखा या ठिकाणी हा नाही. आनंदाची जोडा
नाही आनंदाची जोडा,
सांगता गोष्टी लागत गोडा,
सांगता गोष्टी लागत गोडा,
तुका म्हणे दिदा भक्तीची आ नाही आनंदाची, नाही
आनंदाची जोडा, नाही आनंदाची जोडा.
सांगता गोष्टी लागत असे गोडा, तुका म्हणे वेडा भक्तीची या. कळलं का? कशाची बाड बिडा दे, आनंद लुटावा. आता मी कॅशेट वाचतोय बरं का, कॅशेटवर काय लिहिलं माहिती आहे का? डोळ्यात पाण्या नर कीर्तन. कशा पाय? हे आधीच लोक रडून येते ती घरनं. हा आनंदाच द्यावा. काढा उडकून पुराण. कीर्तन चांग कीर्तन
कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरी रूप, अंग हरी रूप, होय अंग हरी रूप.
आनंदात वाढ कधी होती माहिती आहे का? पुण्य वाढलं तर. पुण्य कधी लाभतं? पाप नाही केलं तर. पापच करायचं. हा, कोणाकडे बघायचं नाही, बरं नाही वाईट नाही, इकडे नाही, आनंदी असावा. महिला मंडळ, हा, नवीन सून आली तिच्या हातात किल्ल्या छल्ला देऊन टाका, तिलाच कारभारी करा. ज्या दिवशी तुम्ही किल्ल्या छल्ला तिला द्याचाल, तुमची सून मरस्तोर माहेरला जायची नाही. अनुभवानं सांगतो, माझी बायको चाळीस वर्षाला माहेरला जात नाही, तिकडं खराटा फिरलाय म्हणून नवं. मी मी तिला सांभाळलंय तशी हो. बायकोन देवारा नीट सांभाळावं बघा. एक जण देवपूजा करत होता आणि मांजर आलं, त्यानं दुधात घातलं तोंड, ह्यानं ज्योतिबाच फेकून आणला. घोडा पडला होता ना ज्योतिबा पडला पालता. तुला देवपूजा कोण कर म्हणतं रे? ऐ करूच नको पूजा ना. हा, पाप पुण्य पाप करायचंच नाही हो. महिला मंडळ, सोन्याच्या हातात चाव्या किल्ल्या देऊन टाका आणि सरळ देवळात येऊन बन बसन करीत जावा. तुमची सून एक दिवस सुद्धा माहेरला जाणार नाही, हे मी तुम्हाला सांगतो. महिला मंडळ, असल्या पोरी लग्नाच्या तर देऊन टाका. गावगाव बिगर लग्नाचं संडे तसंच तसं जायचं. आता बामणाकडे जाताना पोरीची पत्रिका नेऊ नका, तिच्या आईची न्या. ह्या बायाच पोरीची लग्न होऊ दे नाही त्या. तुम्ही जर पोरी नाही दिल्या, ही पोरं बिगर लग्नाची तशीच राहतेली. ही सगळी या रमाळ्याच्या आईला सोडावं लागते. मग बरं आहे. आणि ही पोरं माळ गे परडी घेऊन त्या यरमाळ्याच्या घाटावर गाणं म्हणतेली, आराधी आलाय नवा नवा याला उदबत्ती लावा,
उदबत्ती लावा,
आराधी आलाय नवा नवा याला उदबत्ती लावा,
आला नवा नवा उदबत्ती लावा, याला उदबत्ती लावा,
घालावा गोंधळ आमचा, घालावा गोंधळ, हरे नाम संभव बम राम बम राम बम राम बम राम. घालावा गोंधळ आमचा, घालावा गोंधळ, घालावा गोंधळ, घालावा गोंधळ, घालावा गोंधळ आमचा, घालावा गोंधळ. आताच्या घाला येऊ तुमच्या गोंधळ. घबराम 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 राम राम. घालावा गोंधळ, घालावा गोंधळ, घालावा गोंधळ, तुमचा घालावा गोंधळ. पखवाजाला ताल किती येतोय बघा. छान छान. पखवाज बी द्या का नाही आणि पखवाजा बी द्या का नाही. काहीतरी माणसाकडे असावं. आणि म्हणून करता तिसऱ्या चरणात तुकोबाराय सांगतात, पाप पुण्य गेले, पाप
वा वा.
आम्ही कसली जरी आंघोळ केली आणि मनात पाप असलं, काय उपयोग आहे त्या आंघोळीचा? त्याच्यापेक्षा न आंघोळ करता देवाचं दर्शन घेतलं, संताला भेटी दिली, त्यांच्या पाया पडलं, उलट पाप धुवून जाईल. हवं एका स्नानाची खुंटली. का म्हणलं ही? एका वारकऱ्याच्या पायात अठराशे तीर्थ असतात. हा तीर्थे पर्व काळ आणि अवघी पाया पे सकळ. भागवतामध्ये अठराशे तीर्थाचं वर्णन आहे. सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचं तीर्थ म्हणजे चंद्रभागा आहे. चंद्रभागा म्हणजे महादेवाला सुटलेला घाम आहे. महादेवानंच तयार केलेला मातीचा पुतळा म्हणजे भक्त पुंडलिक आहे. आणि त्याच्यासाठी वैकुंठावरून श्रीहरी आला. मी सात सात वर्ष आंघोळ करत नाही नदीत. हा, मी पंढरपूरला जातो, कारण का ती पाणी इतकं खराब आहे, रोजगारी लावून अंग खाजवू वाटतंय बघा, इतकी घाण आहे त्या पाण्यात. गोदावरी तसंच आहे, मी जाऊन आलोय म्हणून मला माहीत आहे. चंद्रभागे तसं आहे. आंघोळ करणे आता ह्यानी म्हणलंय नमामी गंगे नमामी चंद्रभागा. कोण ऐकत आहे अहो? सत्तर हजार खिडी आहे ती. हा काय उपयोग आहे? आणि ह्या बाया चिंध्या फाटक्या वाळवंटात टाकून येते, ते घरी आणून जाळा येत नाही बाई. चंद्रभागाला फेकते ती बाई. नाही द्यायचं, चांगलं द्या. हा पाप पुण्य गेले एका स्नानाची खुंटली. एका संता साधू संताचं दर्शन म्हणजे अठराशे तीर्थ केल्याचं पुण्य आहे. विठोबा रखुमाई.
सौजन्य चला, सौजन्य.